नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपासून चातुर्मास सुरू होतो. यावेळी ही तारीख 17 जुलै 2024 रोजी आहे. आषाढ महिन्यातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवसापासून भगवान विष्णू 4 महिने योग निद्रामध्ये जातात. चातुर्मासात तपस्या, साधना आणि व्रत केल्यास फार लवकर लाभ होतो असे मानले जाते. आषाढ शुक्ल एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीपर्यंत चालतो. चातुर्मासात देवशयनी एकादशीला सुरू होतो आणि देवोत्थान एकादशीला संपतो. श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे 4 महिन्याच्या कालावधीत येतात. चला तर मग जाणून घेऊया चातुर्मासात कोणती कामे केली पाहिजे आणि कोणती केली नाही पाहिजे, तसेच त्याचे शुभफल काय असते याविषयीची माहिती. मित्रो, चातुर्मासात विवाह, मुंडन, जनेऊविधी, गृहप्रवेश, नामकरण यासारखी मांगलिक कार्ये वर्ज्य आहेत, कारण ही सर्व कामे शुभमुहूर्त आणि शुभतीर्थीला होतात. परंतु भगवान विष्णू निद्रावस्थेत गेल्याने कोणतेही शुभकार्य होत नाही. शास्त्रात सांगण्यात आले आहे की प्रत्येक शुभ कार्यात भगवान विष्णूसह सर्व देवी देवतांचे आवाहन केले जाते. तसेच या महिन्यात सूर्य, चंद्र आणि प्रकृतीचे तेज कमी होते. संत चातुर्मासात प्रवास करत नाहीत आणि त्यांच्या आश्रमात किंवा मंदिरात उपवास आणि साधना करतात. मित्रो, या चातुर्मासात प्रत्येक व्यक्तीने काय करावे त्याविषयीची माहिती आता जाणून घेऊया. मित्रो, चातुर्मासात उपवास, तप, जप, पवित्र नद्यामध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यात धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणाची कृपा आपल्यावर सदैव राहते. चातुर्मासात काही लोक 4 महिने एकच जेवण घेतात आणि राजसिक आणि तामसिक भोजनाचा त्याग करतात. यावेळी ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. असे केल्याने शक्तीचा संचय होतो. चातुर्मासाच्या वेळी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिव आणि माता पार्वती, श्रीकृष्ण, राधा आणि रुक्मिणीजी, पितृदेव भगवान गणेश यांची सकाळ संध्याकाळ पूजा करावी. तसेच यावेळी ऋषीमुनींचा सत्संग करणेही लाभदायक ठरते. चातुर्मासात दान करणे विशेष फलदायी मानले जाते. या 4 महिन्यात दान करणे जीवन संरक्षण, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान किंवा तर्पण करणेही उत्तम मानले जाते. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या महिन्यात केलेली उपासना आणि साधना लवकर फळप्राप्ती देते.
मित्रो, आता या चातुर्मास कालावधीत काय करू नये याचीही आपण माहिती जाणून घेऊया. मित्रो, चातुर्मासात कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. तसेच या 4 महिन्यात केस आणि दाढी कापू नये. चातुर्मासात निंदेचा विशेष त्याग करावा आणि निंदा ऐकणारी व्यक्तीही पापी समजली जाते. या महिन्यात प्रवास करणे देखील टाळावे आणि अनैतिक कृत्यापासून दूर राहावे. चातुर्मासात तेलाने बनवलेल्या वस्तूपासून दूर राहा. यासोबतच दूध, साखर, वांगी, पालेभाज्या, खारट, गोड, सुपारी, तामसिक अन्न, दही, तेल, लिंबू, मिरची, डाळिंब, नारळ, उडीद, हरभरा डाळ यांचाही त्याग करावा. श्रावणसारख्या चातुर्मासाच्या 4 महिन्यात पालेभाज्या जसे पालक व हिरव्या भाज्या, भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात कांदा, लसूण, उडीद डाळ इत्यादींचा त्याग करावा. तर मित्रो, ही होती चातुर्मास कालावधीत काय करावे आणि काय करू नये याविषयीची सविस्तर माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतक्याच, लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.